तेरा लाखाच्या ऑफरचा डिटेल व्हिडिओ, डिटेल माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, एका मिनिटामध्ये सगळ्याच गोष्टी सांगणे शक्य होत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित बनवला गेलेला आहे, ज्यामध्ये चारशे स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये पाचशे पन्नास स्क्वेअर फूट बांधकाम असं Kolhapur पासून पंधरा मिनिटाच्या अंतरावर म्हणजेच टोप गावाजवळ Kasarwadi गाव आहे, ज्योतिबाकडे जाताना मेन रोडला लागून आमचा प्रोजेक्ट नवीन लॉन्च करतोय, ज्यामध्ये अ, काही bunglow, फ्लॅट आणि plot सुद्धा उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्हाला ऍडव्हान्स बुकिंग म्हणजे बांधकाम सुरू होण्यापूर्वी बुकिंग करायचे आहे आणि बुकिंग केल्यानंतर तुम्हाला वर्ष ते एक ते दीड वर्षामध्ये बांधकाम म्हणजे पोझिशन मिळेल, पूर्ण होऊन पोझिशन मिळेल. आणि या ऑफरसाठी जर तुम्ही ऍडव्हान्स बुकिंग घेतलात तर तुम्हाला या ऑफरमध्ये या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. त्याचसोबत अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी नंबर देत असतो, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करू नका, कारण बरेच कॉल येत असतात आणि त्यांना प्रत्येकाला सोयीस्कर रिप्लाय देणं शक्य नाहीये. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे वेगवेगळे प्रॉपर्टी सुद्धा तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद. तीन लाख रुपये वरून बुकिंग करू शकता आणि बाकीची रक्कम तुम्ही लोन तुम्हाला हवा असेल, तुमची फाईल चांगली असेल तर करून मिळेल. सो लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, चांगलं कनेक्टिव्हिटी आहे. नॅशनल हायवे पासून दोन किलोमीटर आहे, Kolhapur पासून फक्त पंधरा मिनिटाच्या पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही तुमच्यासाठी घराचं स्वप्न जर साकारायचा विचार करत असाल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, अधिक माहिती अजून तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओ किंवा या प्रॉपर्टी संदर्भात हवी असेल तर डिटेल्ड व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, सबस्क्राईब करा. आणि प- माझा जो लॉंग व्हिडिओ आहे तो तुम्हाला या चॅनलवरती दिसेल अ, थोड्याच वेळानंतर किंवा काही दिवसानंतर, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. या प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल.